Ganpati Bappa मोरया. जय जय गुरुदेव दत्त. आपण सगळे गणपतीची पूजा अगदी मनापासून करतो. हार, फुलं, दुर्वा, लाडू आणि सगळ्यात खास म्हणजे मोदक. पण कधी विचार केलात का, गणपतीला मोदकच का प्रिय आहे? त्याला लाडू नाही, पेढे नाही, बर्फी नाही, फक्त मोदक. यामागे आहे एक गोड पण गूढ कथा आणि आज Sopi Asthaमध्ये आपण ती समजून घेणार आहे. तर यामागे एक पौराणिक गोष्ट आहे. एक वेळ अशी होती जेव्हा गणपती आणि कार्तिकेय या दोघा बंधूंमध्ये चर्चा झाली, कोण अधिक शहाणा आहे. आई पार्वती आणि वडील शिव यांनी एक अट ठेवली, जो संपूर्ण पृथ्वीची प्रदक्षिणा लवकर पूर्ण करेल तो अधिक बुद्धिमान. कार्तिकेय त्याचा मयूर घेऊन ताबडतोब निघून गेला. पण गणपतीने थांबून विचार केला. तो आपल्या आईवडिलांच्या भोवती 7 प्रदक्षिणा घालून म्हणाला, माझ्या सृष्टीचे केंद्र म्हणजे माझे आईवडील. सगळे थक्क झाले. पार्वती प्रसन्न झाली आणि तिने गणपतीला एक गोड पदार्थ दिला, मोदक. त्यात गूळ आणि नारळाचं सारण होतं, शुद्ध, गोड आणि ओजस्वी. आणि तेव्हापासून मोदक गणपतीला प्रिय बनले. मोदक हा केवळ एक गोड पदार्थ नाही, त्यामागे आहे एक आध्यात्मिक अर्थ. बाहेरचा भाग मऊ असतो, नम्रता आणि साधेपणा दर्शवतो. आतील सारण गूळ, नारळ म्हणजे आत्मज्ञान आणि आंतरिक गोडवा. शिखरासारखा आकार ब्रह्मज्ञान, साधनेची सर्वोच्च अवस्था. प्लेटमधून वर जाणारी टोपी आपलं आध्यात्मिक उन्नतीचं लक्ष. म्हणूनच मोदक गणपतीस अर्पण करणं म्हणजे हे बाप्पा, माझं मन नम्र, विचार गोड आणि आत्मा शुद्ध होऊ दे. गणेश पुराण आणि काही स्मृत्यांमध्ये मोदकाला गणपतीचा सर्वात प्रिय नैवेद्य म्हटलं गेलं आहे. एक श्लोक म्हणते, मोदकम प्रियतम दद्यात गजाननम प्रसन्नम भवेत. म्हणजे जो भक्त गणपतीला मोदक अर्पण करतो तो गणपतीला अत्यंत प्रिय होतो. मोदकाचा आकार सहस्रार चक्र म्हणजेच मस्तकातील ज्ञानचक्र यासारखा असतो. योगामध्ये सहस्रार चक्र हे आध्यात्मिक उन्नतीचं अंतिम टप्पा मानलं जातं. गणपती हे विघ्नहर्ता आणि सर्व ज्ञानाचे दाते आहेत. त्यामुळे मोदक अर्पण करणं म्हणजे माझ्या मार्गावरून अडथळे दूर होत आणि मी आत्मज्ञानाकडे जाऊ अशी भावना असते. चला आता थोडा शास्त्रशुद्ध विचार करूया. मोदकात असतो गूळ, रक्तशुद्धी, शरीरातील उष्णता नियंत्रित करतो. नारळ मेंदूला ऊर्जा देतो, पचनास हलका. तांदळाचे पीठ सत्वगुण वाढवतो. वाफवलेला पदार्थ डायजेस्टिव्ह आणि लाईट असतो.
गणेश उत्सव हा भाद्रपद महिन्यात येतो. या काळात वात वाढतो. मोदक हे शरीराला संतुलित ठेवणारे, सत्वयुक्त आणि आरोग्यदायी प्रसाद आहे. आणखी एक गोष्ट सांगितली जाते. एकदा अनेक ऋषी गणपतीला प्रसन्न करण्यासाठी विविध अन्नपदार्थ घेऊन आले. सर्वांनी वेगवेगळा नैवेद्य दिला, पण गणपतीचं मन कुठे रमत नाही. शेवटी एका ऋषीने मोदक अर्पण केला. तो पाहताच गणपतीच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. त्यांनी सांगितलं, हा मोदक मला आत्मज्ञान आणि भक्तीचा अनुभव देतो. त्या दिवसापासून ऋषींनी ठरवलं, गणपतीच्या पूजेसाठी फक्त मोदकच. आपल्या आजच्या आयुष्यातही हा संदेश महत्त्वाचा आहे. मोदकाचा अर्थ आहे शुद्धता, संयम, समाधान आणि नम्रता. म्हणूनच फक्त पूजा करताना नव्हे, तर मनापासून विचारपूर्वक आणि श्रद्धेने जेव्हा आपण मोदक अर्पण करतो तेव्हा गणपतीस प्रसन्न होणं निश्चित आहे. त्यामुळे पुढच्या वेळी गणपतीला मोदक अर्पण करताना तो फक्त गोड पदार्थ न मानता त्यामागे असलेला गूढ अर्थ लक्षात ठेवा. Ganpati Bappa मोरया. जय जय गुरुदेव दत्त.